असं करा. <laughs> मज्जा आले. लास्ट दोघे जण राहिले, दोन balloon राहिलेत बघा. आणि आता खूप मजा येणार आहेत. आणि मुलं श्रेयस श्रेयस करतायत. येल्लो टी शर्ट आहे, तो विनर होणार असं त्यांचं म्हणणं आहे. तर बघूया या दोघांमध्ये कोण जिंकतोय. जर game थोडा पाठी गेला आहे, बाटी ढकलण्यात आलेला आहे. कारण का माहिती आहे, ह्या मुलांनी काय केलं आहे, हे आपलं जे पटांगण आहे खूप मोठं आहे आणि जे ती मुलं आपापला balloon वाचवण्यासाठी सर्वीकडे पळत होते. तर आपल्याला तसं नाही करायचं आहे. थोडं एक लाईन आपण तिथे टाकलेली आहे, या लाईनीच्या बाहेर यांना येऊ द्यायचं नाही आहे, म्हणजे game बघायला खूप मजा येईल. तर आता आपण सुरुवात करणार आहेत. त्याच्यानंतर आहे फुग्यांचा game आहे. आता फुग्यांचा game कोण जिंकेल हा? तर बाकीच्या मुलांना पण चॉकलेट असेल हा, एक एक चॉकलेट असेल, नाराज नाही कोणाला करणार आपण. हा हा चला. तर आता फुग्यांचा game कसा असणार आहे तुम्ही सर्वांनी सांगतो. हा चला. हा
आम्ही तिकडे फुगवतो, ह्यांना तिकडे द्या.
हा फुगे पण दोन पार्टमध्ये. ओके.
आम्ही ह्यांचा फुगा फोडायला गेलो ना, आम्हाला सुई रुकवणार आहे.
ए कोणा तसं चिटिंग नाही करायची आहे. ओके.
अरे थांबा थांबा,
आणि ए चल, कोणाकोणाकडे बॅटरी संपत येते पटापट. हा, आणि
संगीत खुर्ची पण खेळायची.
कोणाकोणाकडे आहे? सर्व सर्व रेडी आहे ना?
रेडी.
काठी बिठी ठेवले, balloon वगैरे ठेवलं आहे ना हातामध्ये? चला let's go, come.
Go go go.
ए गो नाही, थांबा, येऊ दे, आरुष नाही आलाय.
मी
ए या लवकर. आणि ही काठी आहे, ये ह्या काठीच्या इकडे कोणीच नाही जायचं, जे काय ते इकडेच. हां ए मी काय म्हणतो, लांब होईल काठी, इथं इथं ठेवायला हवे. तुला काय, तुला भेटलंच नाही अजून, बसून काय करत होतास मग रामायण? हं? इथले काठी घे ना, इथे काठ्या नाही.
चला रेडी रेडी.
चला ए ए चला, चार्जिंग संपतंय पटकन.
बाजार बाजार एवढाच फुग.
हो मोठा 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 फुगवा. ए थांबा रे, ए आधीच फुटवाले.
ए सुरेश बॅटरी.
ए आधी फुटवतो कुठे?
ए थांबा, चला चला लवकर. ए तू बारका फुगवलाय.
अरे फुगतो तेवढा माझ्याकडे फुटलाय.
चल ठीक आहे. ए चला सर्वांनी एका रांगेत राहा, सर्वांनी एका रांगेत राहा. ए सर्वांनी एका रांगेत, मोठे मोठे पाठी जावा, मोठे पाठी.
पाटी.
ए मोठं मोठं पाठी, बारकं पुढं, मोठं पाठी जावा. ए चला, ए मोठं पाठी, मोठं पाठी, मोठं पाठी जावा.
तुला काय सांगितलंय?
ए इकडे इकडे इकडे, पटापट पटापट, रांगा लावा, रांगा लावा. ए रांगा लावा, ए चिटिंग करू नका, चला रांगा लावा सर्वांनी. आणि फुगे वर करा सर्वांनी. ए हा ऊ हा, ए सर्वांनी फुगे वर करा, ऊ हा ऊ हा असं करा.
हा चला, ए मी 3 म्हटलं की चालू करायचं. हा हा, 50 रुपयाचं बक्षीस आहे, कोण जिंकेल त्याला 50 आहे. हां हां, 1. आणि आपला फुगा आपण कसा लपून ठेवायचा आहे, बरोबर? ए याच्यामध्ये कोणाला, ए ए याच्यामध्ये कोणाला वाटतं की मी जिंकेन?
मी
मला वाटतंय
सर्वांना वाटतंय है ना? तर बघूया आता सर्वांमध्ये कोण जिंकतोय तो. चला ए चला आतमध्ये चला.
ह्याला फुगा
ए फुगे संपले, आधीच पडले.
फुगा फोडला नाही ना.
चला आतमध्ये चला, मग तुम्ही राहिलात त्यांनी. चला आतमध्ये. ए बाबू आतमध्ये आतमध्ये आतमध्ये.
आता गोटी बनवायला
आता 3 म्हटलं की चालू. हा ए आतमध्ये आतमध्ये हो, लांब कुठे राहतं, जा ना आतमध्ये जा. ए जा ना आतमध्ये, जा तिकडे जा सर्वांनी. चला 1 2 3. हे बघ हे बघ हे बघ हे बघ यांची बाई. हे बघ हे बघ, पुढं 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 चला. ए पुढं चला पुढं चला पुढं चला. काठीच्या पाठी नाही जाणार कोण, काठीच्या पाठी नाही, काठीच्या पाठी नाही. ए पाठी पाठी पाठी, ए पाठी पाठी, काठीच्या पाठी नाही. ए पुढे चला, तुळशीच्या साईडला, तुळशी साईडला, तुळशीच्या साईडला चला. ए अरे अरे ए जाऊ दे, काठीच्या पाठी, काठीच्या पाठी, काठीच्या पाठी.
शाबाश.
तीन राहिले, तीन राहिले. पाठी जाऊ दे, पाठी जाऊ दे, पाठी. ए पाठी पाठी झाला, पाठी झाला, पाठी. ए पाठी, आरुष पाठी, पाठी, आरुष पाठी, आरुष पाठी. हा बघूया बघूया आता बघूया यांच्या बघूया. यांचं game मजा आले, मजा आले, ए मजा आले, मजा आले.
आरुष इकडे जा, आरुष. ए आरुष इकडे पण जा. ए
ए बाहेर येते, बाहेर दे, ए ए बाहेर येते, बाहेर दे.
ए आरुष, हा म्या
ए
ए आरुष, ए हा बाजूला आहे.
ए चल, दोघे राहिलेत, भाव भाव राहिलेत आता, भाव राहिलेत.
मी ह्याला सांगितलं मगाशी श्रेयसचा इकडे घे, हा मी तिकडे धुसतोय.
दोघे राहू दे.
आता बघ श्रेयसच फोडील. श्रेयस इकडे बघ, श्रेयस इकडे इकडे.
बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर येऊ दे, बाहेर येऊ दे.
ए भारी आहे तुझी
तुळशीच्या पाठी नाही येऊ द्या. हा इकडे या, मैदानात या.
आता बघा आता
हा मैदानात या, मैदानात या.
श्रेयस मगाशी आता श्रेयसचा मगाशी गावला असता फुगा तुला बाबू.
हा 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 बघूया.
ए इथं फिरकी मारा, फिरकी मारा, श्रेयस फिरकी मारा.
मज्जा आले. लास्ट दोघे जण राहिले, 2 balloon राहिलेत बघा. आणि आता खूप मजा येणार आहेत. आणि मुलं श्रेयस श्रेयस करतायत. येल्लो टी शर्ट आहे, तो विनर होणार असं त्यांचं म्हणणं आहे. तर बघूया या दोघांमध्ये कोण जिंकतोय. आणि हे चुलत भाव आहेत दोघे पण,
ए आता पुढे करा असं.
श्रेयस आणि आरुष.
ए असं करा, पुढे पुढे करा असं.
कसं रस्ता
ए असं बोचे का ठेवू?
<laughs>
ए श्रेयस आता फोडणार का श्रेयस वरती असं
50 रुपये कोणाला भेटतात बघूया. 50 रुपये कोणाला?
ए, चिटिंग आहे, चिटिंग आहे,
नाही हे असं तोंडावर नाही, फुग्यांवर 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 फुग्यांवर, हे फुग्यांवर, हे फुग्यांवर, हा फुग्यांवर लागलं, फुग्यांवर फुग्या, ए फुग्यांवर, ए आता नाही, ए सुया अशी नाही, हातावर नाही, फुग्यावर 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 फुग्यावर.
ए श्रेयस, त्याच्या भितवता. हा, पण सुई आता असं करतो, लागली तर.
हा जा जा पुढे, हा नाही जा जा पुढे जा, हा जा बघूया 50 रुपये कोणाचे.
भितो अरे तू सू घेऊन जातोस तेव्हा. बघ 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 तो सांगता कोणतरी नाही, अशा हाताला ना सुई लावायची. ए, जा, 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 पुढे जा, श्रेयस, श्रेयस, जा, श्रेयस,
रुपये रुपये रुपये. मजा आली ना. या इकडे, हे या सर्वांनी या, हे सर्वांनी या, हे सर्वांनी या, हे या सर्वांनी या, या इकडे. ग्रुप ग्रुप
ए, आता कोण विजेता कोण झाला?
हा झाला ना, तू पण जरा तू बलून टाकून दिला, तू बलून टाकून दिलास, अर्ध अर्ध हा पण बलून टाकून दिलास तू.
ए, अर्ध अर्ध बक्षीस, अर्ध अर्ध बक्षीस. तुम्हाला अर्ध अर्ध बक्षीस हा?
हा बक्षीस, हा 25 25.
मग तुम्ही अर्ध अर्ध पोसा आपल्या.
ओके ए चला सर्व राहा इकडे.
वाड्या कुठं?
दोघं विद्यार्थी
हा
आता ए नानी, ए
जमले.
हे हे चमचागुटीमध्ये कोण पहिला आला?
पंजाब खुर्ची आहे. मी
ओके आरुष पहिला आलाय, ठीक आहे, त्याला 50 रुपये. ओके आणि बलूनमध्ये कोण आलाय?
ए मग ए, आरुष तू जिंकलास ना, मग दोघात घ्या, दोघांना आहे ना बक्षीस.
ओ चला मग आजच्या चमचागोटी आणि फुगा फोडणीमध्ये कोण विनर झालेत?
आम्ही दोघं.
चला हां सर्वच नाही, दोनच झाले, ठीक आहे. तर बाकीच्यांना आपण चॉकलेट देऊ. हां आणि बाकीच्यांचं काय असेल गिफ्ट ते मिळेल. हां तर या इकडे दोन पोरी देणार, तुझ्या हातात 50 ठेव आणि तुझ्या तुम्ही बक्षीस त्यांना द्यायचं जे विजेते झालेत ना.
या दोन पोरी घेतली.
हे चला, हे पाठी चला, सर्वांनी पाठी चला या. हां हे चला आपण पाठी चला, पाठी चला.
कशाला आम्हाला दम लागलाय.
हां हे थांब, हे मी सांगेन तेव्हा, मी सांगेन तेव्हा आधी हातात घ्या. हां हां आणि बाकीच्यांनी टाळ्या वाजवतील.
कसं द्यायचं असं?
हे चला सर्वांनी पाठी, आपल्या गेममध्ये होते त्यांनी पाठी चला. हां पाठी राहा, हां पाठी राहा, थांब मी सांगेन तेव्हा आधी. हां उभे, हां बसून राहा, बसून राहतायत, मग पुढे राहा बसून, पुढे हे पुढे राहा, पुढे राहा आणि त्यांना पाठी राहू दे. हां पुढे राहा.
मला याच्या दोघांच्या गणित आम्ही यांच्या मांडीवर बसतो.
हां बाबू पुढे राहा, तो पण बारका पुढे राहा, ये पुढे पुढे.
आपण यांच्या ह्याच्यावर बसूया. ये माझ्यावर ये. आणि आम्ही यांच्यावर बसतो.
हां तू पण ये इथं, तू पण इथे ये दुर्वा, दुर्वा तू पण इथे.
बस ये बस.
आणि मी देऊ कसा?
हां, असंच द्यायचं ना. थांबा आधी मी सांगेन तेव्हा.
माझा स्टेज.
चला, आज चमच्यागोटीमध्ये कोण जिंकलाय?
मी
थांब, कोणी पण नाही बोलायचे, जे न जिंकले त्याने. चमच्यागोटीमध्ये कोण?
मी
थांब, हे सांगतील, सभासद सांगतील. चमच्यागोटीमध्ये कोण जिंकलाय?
आरुष.
आरुषला 50 रुपये कोण देणार आहे?
मी.
धनश्री. चल दे धनश्री. टाळ्या वाजवा सर्वांनी. हां, त्याच्यानंतर फुगा फोडणीमध्ये कोण जिंकलाय?
श्रेयस.
श्रेयसला किती बक्षीस भेटलंय?
50.
हा, चला दे, कोण देणार आहे?
दुर्वा.
दुर्वा देईल. चला टाळ्या वाजवा सर्वांनी. अरे वा.